स्टार प्रवाहावरील रंग माझा वेगळा ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका असून यातील मुख्य कलाकार दीपा म्हणजेच अभिनेत्री रेश्मा शिंदे ही देखील प्रेक्षकांची तितकीच आवडती आहे. या मालिकेमुळं दीपा फेम रेश्मा शिंदे हिची लोकप्रियता वाढली असून तिच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घ्यायला तिचे चाहते नेहमीच उत्सुक असतात. दरम्यान रेश्मा शिंदे दुसऱ्या मालिकेतील अभिनेत्यासोबत रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. हा अभिनेता म्हणजे स्वाभिमान शोध अस्तित्वाचा मालिकेतील शंतनू म्हणजेच अक्षर कोठारी. नुकतंच अक्षर कोठारीनं इंस्टाग्रामवर चाहत्यांसोबत प्रश्नोत्तरांचं एक सेशन केलं होतं. तेव्हा एका चाहत्यानं अक्षरला तो आणि रेश्मा रिलेशनशिपमध्ये आहात का असा प्रश्न विचारला असता या प्रश्नावर उत्तर देत अक्षरनं रेश्मा शिंदेला टॅग करत कोई कहे कहता रहे कितना भी हमको दिवाना हे गाणं ॲड केलं होतं. त्यानंतर या प्रश्नावर रेश्मानं देखील आपली प्रतिक्रिया स्माइली इमोजी टाकून व्यक्त केली आहे. त्यामुळं रेश्मा आणि अक्षर हे दोघं रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चांना आता उधाण आलंय. अर्थात त्या दोघांनी अजून या बातमीला अधिकृतरित्या दुजोरा दिलेला नाहीये. तर तुम्हाला दीपा फेम रेश्मा आणि शंतनू फेम अक्षर हे कलाकार आवडतात का? आणि रेश्मा अक्षर या दोघांना भविष्यात एकत्र बघायला तुम्हाला आवडेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.